तर सगळ्यांना आता गणेशोत्सवाचे वेध लागलेले आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चिपळूणमध्ये बाजारपेठा सजल्यात. सजावटीसाठी लागणारे विविध प्रकारचे साहित्य तसंच पर्यावरणपूरक असं मखर बाजारपेठांमध्ये उपलब्ध झाले. मखर सजावटीसाठी लागणारं साहित्य तसंच हार, कंठी, तुरे, मुकुट, झालर, रंगीबेरंगी फुलांच्या कुंड्या बाजारपेठेतील दुकानात विक्रीसाठी आलेल्या आहेत.
1 फुटापासून ते 10 फुटापर्यंत गणपती मूर्तीसाठी तुम्हाला डेकोरेशन इथे अवेलेबल भेटतील. तसेच आम्ही एक नवीन संकल्पना आणलेली आहे की 30 दिवस 30 नवनवीन आयडियाज, 30 दिवस तुम्हाला नवीन एक डेकोरेशन इथे बघायला भेटणार. त्यात मग काही त्याला लागणारे सर्व मटेरियल इथे तुम्हाला अवेलेबल भेटेल. तसेच पर्यावरणाला कोणतीही हानी होणार नाही असे सर्व मटेरियल आहे. आणि त्याप्रमाणेच मुंबईत किंवा पुण्यामध्ये जे मटेरियल जे भेटते तेच आपल्या इथे त्याच रेटमध्ये आपल्या चिपळूणमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे.
तर चिपळूणच्या बाजारपेठेतून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांनी, पाहूयात.
गणेश उत्सवाला काही दिवस राहिलेले आहेत. चिपळूणच्या बाजारपेठा आहेत या गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या साहित्याने भरलेल्या आपल्याला सजलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण अशाच एका बाजारपेठेतल्या दुकानामध्ये आहोत. आपण सध्या ही दृश्य बघतोय. विविध रंगाच्या फुलांची या ठिकाणी सजावटीला लागणारी फुलं आहेत, कुंड्या आहेत आणि अशा प्रकारचे हार आहेत. पुढे पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघतोय कंट्या आहेत, हार आहेत आणि जे लटकन आहेत बॅकग्राऊंडला लावणारे ते सुद्धा आहेत. अशा प्रकारचं साहित्य आहे ते सजावटीने बाजारपेठा भरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या दुकानाचे मालक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत अधिक माहिती जाणून घेऊया. काका, काय सांगाल, यंदाचा गणेश उत्सव आहे आणि तुम्ही उत्तम प्रकारे माल भरलेला आहात.
पावसाच्या ह्याच्या परिस्थितीनुसार व्यापारावर अवलंबून. आता गेल्या वर्षी पाऊस भरपूर होता, त्यामुळे व्यापार जरा थंडावला होता. आता यंदा बघूया पाऊस नाही कसं काय. दुकानात सजवलेली आहेत.
काय काय ठेवलेलं आहे दुकानात विकायला?
संपूर्ण धार्मिक विधीचं सगळं सामान, पूजेला लागणारे सगळे सामान, तसं डेकोरेशनला लागणारे सर्व सामान सगळं आपल्याकडे योग्य दरात.
हार, कंट्या आणि काय काय?
हार, कंठी, फुलं, इतर वस्तू सर्व आहेत.
यंदाचा पाऊस आहे तो कसा पडणार याकडे या व्यापाऱ्यांच्याकडे लक्ष आहे. पुढच्या आठवड्यातच गणपतीची रेलचेल आहे, चाकरमानी कोकणामध्ये येतात आणि या बाजारपेठेमधलं साहित्य आहे ते खरेदी करण्यासाठी आपल्याला या बाजारपेठेमध्ये नक्कीच चांगल्या प्रकारची रेलचेल आहे ती आपल्याला पाहायला मिळेल. रवींद्र कोकाटे, Jai Maharashtra, रत्नागिरी.